मला सांगा, मला काय बाकी काम आहे का नाही साहेब?
म्हणजे काय तुम्ही बाकी काम म्हणजे काय?
म्हणजे ब- ब- सगळं काम सोडून तुम्ही नेहमी आता दोन दोन तीन तीन तास बसता.
म्हणजे बाकी काय म्हणजे काय? लोकप्रतिनिधी तुम्हाला दोन दोन तास बोलत नाही मी तुमच्याकडे.
हा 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 तुमचं काय असेल ते लेखी द्या आम्हाला, लेखी देऊ उत्तर साहेब.
लेखी मला उत्तर द्यायचं, तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्याशी बोलायचं आहे मला, मला बोलायचं आहे तुमच्याशी.
हो चालेल, द्या, बोला. हा बोला.
कणकवली पी डब्ल्यू डी विभागात मागील सव्वा वर्षात माझ्या कार्यकाळात अत्यंत गतिशील आणि पारदर्शक कारभार सुरू आहे. मात्र असे असूनही माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले तर मी सहन करणार नाही. अगदी अँटी करप्शनसह ईडीपर्यंत सर्व चौकशीला मी तयार असल्याचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी मनसे सरचिटणीस तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांना ठणकावून सांगितले. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी मनसे शिष्टमंडळासह आज पी डब्ल्यू डी कार्यालयात कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांची भेट घेतली आणि विकास कामांच्या मुद्द्यावरून सर्वगोड आणि उपरकर यांच्यामध्ये तुतुमयमय झाली. त्यानंतर बोलताना कार्यकारी अभियंता सर्वगोड म्हणाले की माजी आमदार परशुराम उपरकर यांनी जिल्ह्याच्या विकास कामांमध्ये आम्हाला सहकार्य करावे. ते अभ्यासू आणि हुशार आहेत. काही चुकत असल्यास विधायक पद्धतीने सांगावे, नक्कीच सुधारणा करू, परंतु माहितीच्या अधिकाराचा वापर करून हॅरेसमेंट करू नये.
नाही, आणि परशुराम उपरकर साहेब हे माझे आमदार आहे, सन्मान्य आहे, हुशार आहे, पण ते सातत्यानं नुसते माहितीचा अधिकार विचारतात. कुठलेही काम करा किंवा एखादं काम होत नाही म्हणून त्याच्यासाठी कधी त्यांचा फोन येत नाही, किंवा एखादं नवीन काम ते राज्य शासनाकडून मंजूर करून आणणं किंवा राज्य शासनाकडून या जिल्ह्याच्या विकासासाठी कुठली कामं मंजूर करताना ते काही दिसत नाही. ते प्रत्येक वेळेला गेल्या वर्षभर बघतो माहितीच्या अधिकारातून माहिती विचारणं म्हणजे जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये फक्त माहितीचा अधिकार टाकणे एवढंच काम करतात. आणि हे आमच्यासारख्या सर्वसामान्य मान कुटुंबातून आलेल्या कार्यकर्त्या म्हणजे एका अधिकाऱ्याला हे फार हॅरेसमेंट वाटतं, वा वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. वास्तविक पाहता ते हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांनी आमदार म्हणून कारकिर्दी केली तर त्यांनी ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला सहकार्य करावं. ते तसं न करता ते हॅरेसमेंट करतायत, ह्याचं वाईट वाटतं मला. मी त्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की या जिल्ह्याच्या विकासासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आमचं काय चुकत असेल तर तुम्ही आम्ही सन्मानानं आम्हाला सांगा बाबा, आदरानं बाबा की बाबा हे तुमचं चुकतंय, हे असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे. आणि ते वारंवार नुसते माहितीचा अधिकार टाकणे आणि हॅरेस करणे एवढंच त्यांचं काम आहे. तर त्यांना मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की जिल्ह्याच्या विकासासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि आमचं चुकत असेल तर तुम्ही संवैधानिक पद्धतीनं आम्हाला सांगा ना. प्रत्येक वेळा माहितीचा अधिकार कशासाठी आहे? मी चोवीस तास उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट, माझा नंबर मी डिस्प्ले म्हणजे सगळ्या म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्या माणसाकडे माझा नंबर असेल आणि मी कोणाचेही फोन उचलतो. मी बारा वाजता जरी एखाद्या कार्यकर्त्यांनी फोन केला तरी मी उचलतो आणि त्याला समर्पक उत्तर देतो. जर आम्ही एवढं कार्यक्षमतेनं, गतीने आणि पारदर्शकपणे काम करत असेल तर आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगतो.
महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या ज्या काही तपास यंत्रणा आहेत, ज्या काय असतील त्या त्याला चौकशीला सामोरे जायची आमची तयारी आहे. आम्ही आमचं काम अत्यंत पारदर्शकपणे करत आहे. आम्ही कुठल्याही शासनाचा एकही रुपया वाया न जाऊ देण्यासाठी काम करत आहोत. या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष देत आहोत. सार्वजनिक बांधकाम विभाग गेल्या मी हजर झाल्यापासून आम्ही अत्यंत पारदर्शकपणे आणि गतिमान आणि कार्यक्षमतेने काम करत आहोत. आम्ही आणि आमचा स्टाफ याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. माझ्या माहितीनुसार की ती दहा लाखाच्या वरती सर्व कामं ई टेंडरद्वारे दिली जातात. ई टेंडर ही पारदर्शकता आहे. याच्यामध्ये कार्यकारी अभियंत्याला डायरेक्ट कुणालाही टेंडर द्यायचा अधिकार नाही. आणि जी काही निविदा प्रक्रिया राबवलेली आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगू शकतो, दहा लाख ते एक कोटीपर्यंतचे अधिकार कार्यकारी अभियंत्याला आहे. एक कोटी ते अडीच कोटीचे अधिकार अधीक्षक अभियंत्याला आहे. आणि आद अडीच कोटी ते पाच म्हणजे वरचे कामं ते त्याचे अधिकार हे मुख्य अभियंत्याला आहेत. ई टेंडरमध्ये काहीही मॅनेज करण्याची सुविधा नाही. ही पारदर्शक कार्यप्रणाली आहे. आणि अशा पद्धतीचे जे आरोप करतात ते बिनबुडाचे आरोप आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.